नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे असा एक पदार्थ की तो रात्रीच्या ज्या शिळ्या चपात्या माझ्या राहिलेल्या आहेत, खूप जरा जास्तच झाल्या, त्यामुळे ह्या तीन चपात्या आपल्या शिल्लक राहिलेल्या आहेत, तर त्याची आपण ही मस्त भजी करून दाखवणार आहे. त्यासाठी ह्या तीन रात्रीच्या पोळ्या घेतलेल्या आहेत आपण शिळ्या. इथं एक कांदा मोठा आपण बारीक चिरून घेतलाय. आपल्याला लागणार त्यासाठी इथं ओवा, जिऱ्याची पावडर इथे घेतलेली आहे, धना पावडर इथे घेतली आपण. इथं अर्धा चमचा आपण हळद घेतली, चवीनुसार मीठ घेतले. वाटण्यासाठी आपण इथं हिरव्या मिरच्या घेतल्या तुम्ही सात ते आठ, लसूण पाकळ्या घेतल्या चार ते पाच, चिमूटभर इथं आपण सोडा घेतलेला आहे. कोथिंबीर लागणार आहे आपल्याला, थोडी जास्त कोथिंबीर घेतली. तळण्यासाठी तेल आणि थोडंसं पाणी. सगळ्यात आधी आपण ह्या रात्रीच्या पोळ्या आहेत त्या मस्त चुरा करून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि ह्याचा छान बारीक चुरा करून घेऊया आपण. तर इथं बघू शकता आपण ह्या चपात्या मस्त बारीक करून घेतलेल्या आहेत. पद्धतीने आपण ह्या तीन ज्या आपल्या चपात्या होत्या रात्रीच्या त्या बारीक करून घेतल्यात मिक्सरवर. आता ह्याच्यासाठी आपण थोडंसं वाटण वाटूया. हिरव्या मिरच्या, त्यात तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता, लसणाच्या पाकळ्या, त्याचा भरडा काढून अशा पद्धतीने आपण मिरची वाटून घेतली. आपण ह्या मस्त चपात्या मिक्सरवर बारीक करून घेतल्यात. ह्यात आपण वेगळं कोणतंही आता पीठ वगैरे टाकणार नाही. ह्यात टाकूया आपण कांदा बारीक चिरलेला, त्यात टाकते जिऱ्याची पावडर, इथे टाकूया धन्याची पावडर, थोडीशी हळद, चिमूटभर सोडा. आणि इथं आपण हा ओवा घेतलाय, हा जरा थोडा हातावर आपण चोळून टाकूया, म्हणजे आपली भजी छान होते, पोटालाही त्रास होणार नाही ह्याच्यामुळं. आता टाकूया आपलं हे वाटण वाटून घेतले ते लसूण आणि मिरचीचं. आपल्या ज्या चपात्या असतात त्यात आपलं पहिलंच मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडं अंदाजे टाकायचं आपण, नाही तर आपल्या भजी खारट होतील. आणि हळद, कोथिंबीर.
आता ह्यात आपण थोडं पाणी टाकूया. पाणी एकदम ह्याच्यात आपण पटकन जास्त वतायचं नाही, थोडं थोडंच पाणी वतणार आहे. आणि हाताला जरा जोर देऊन आपल्याला हे पीठ व्यवस्थित कालवून घ्यायचं. आता आपलं पीठ व्यवस्थित मळून घेते मी. तोपर्यंत आपण इकडे गॅसवर बारीक गॅसवर एकदम तेल ठेवलेलं आहे. पटकन आपण मोठ्या गॅसवर ही भजी तेलात टाकायची नाही, ते तर जळून जाते. आता ह्यात आपण कुठल्याही प्रकारचं पीठ वगैरे वापरलं नाही, ना तांदळाचं ना बेसनचं, फक्त आपण ही चपातीचेच फक्त भजी बनवणार आहे. छान झाले, बघू शकता तुम्ही, मस्त झाले. अगदी भजी सोडण्या इतपत तर छान झालेलं आहे. तशी पण शिळी चपाती चांगली लागत नाही खायला, रोज रोज जर राहिलं तर जात नाही असं अन्न आपल्याला. असं काहीतरी वेगळं करून खाण्यात खूप मजा असते. बघू शकता तुम्ही, जवळजवळ मी दहा मिनिटं हे पीठ असं मस्त कालवून घेतलेलं आहे. आता आपण इथं भजी करायला घेतो. तेल आपलं तापलेलंच आहे. अगदी आपण यात कुठलंही पीठ नाही टाकलं तर ही भजी फुटले जात नाहीयेत, व्यवस्थितच होणार. मस्त आपली भजी कुरकुरीत एकदम झाली, बघू शकताय तुम्ही. गॅस थोडा मोठाच ठेवायचा. ज्यावेळेस आपण सुरुवातीला ही भजी सोडतो त्यावेळेस एकदम मोठ्या गॅसची शेगडीवरच आपण ह्याला ठेवायचं, म्हणजे ही फुटली जात नाही. आणि तेलात जास्त आपण टाकायची नाही, अगदी नेमकी चार ते पाचच आपण ह्यात टाकणार आहे. जास्त टाकली की भजी फुटली जातात. बघू शकता मस्त आपली चपातीची भजी मी तयार केली. अशाच पद्धतीने आपण सगळी तयार करून घेऊया. बघा तुम्ही, मस्त कुरकुरीत अशी आपली भजी तयार झाली, छान अशी. तर बघू शकता तुम्ही, मस्त आपली शिळ्या चपातीपासून मी मस्त कुरकुरीत अशी भजी तयार केलेली आहे. अगदी झटकीपट ही भजी होतात, खायला पण छान लागतात. जर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.